दादा वामन जोशी नवीन मराठी शाळेत हिंद सेवा मंडळाचे मानद सचिव संजय जोशी यांचे मार्गदर्शन व चेअरमन ऋषिकेश जोशी यांच्या अध्यक्षतेखाली व बालवाडी चेअरमन सुशील गांधी यांच्या प्रमुख उपस्थितीत शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पालक संघाची स्थापना करण्यात आली. विद्यार्थी हा केंद्रस्थानी ठेवून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शाळेतील चव्वेचाळीस वर्गामधून प्रत्येकी दोन सदस्य निवडून करून त्यामधून शिक्षक पालक संघ व माता पालक संघाची निवड करण्यात आली. दोन्ही संघाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक सचिन मुळे तर शिक्षक पालक संघाच्या उपाध्यक्ष पत्रकार अशोक अभंग, सचिव प्रमोद क्षीरसागर, सहसचिव ॲडव्होकेट बाबासाहेब ढोकचवळे तर माता पालक संघाच्या उपाध्यक्ष स्वाती लाड, सचिव ज्योती भनगे, सहसचिव इरफाना शेख, शिक्षक प्रतिनिधीपदी अशोक परदेसी व अनिल गिरमे यांची निवड करण्यात आली. यावेळी प्रभारी मुख्याध्यापक भरत शेंगाळ यांनी प्रास्ताविकातून पालक संघ स्थापनेचे महत्त्व सांगितले. इंग्रजी विषयाचे प्राध्यापक गुलाब शेख यांनी मातृभाषा मराठीतून शिक्षण घेण्याचे फायदे स्पष्ट केले. यावेळी प्रशासकीय अधिकारी बी एस कांबळे यांनी शिक्षक व पालक यांचा समन्वय साधून विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आलेख कसा उंच शिखरावर जाईल यावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय नामदे तर आभार प्रदर्शन दत्तात्रय आबूज यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या बालवाडी प्रमुख अलका सराफ, शिक्षक दत्तू पोपरे, मीना जायभाये, प्रीती भणगे, स्मिता गोरे, चेतन केदारी, भाग्येश ठाणगे, विजय दनवे आणि परिश्रम यांनी घेतली.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.